नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे खमंग खूप पौष्टिक असे थालीपीठ आणि त्यासोबत मुगाची उसळ. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मुगाची उसळ करून घ्यायची आहे. त्यासाठी एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हे मूग मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा घरगुती लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा सुकं खोबरं बारीक केलेलं, चवीनुसार मीठ. मुगाची उसळ करण्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. या ठिकाणी मी मुगाची उसळ करण्यासाठी मूग अगोदर शिजवून घेतलेले नाहीत, फक्त भिजवून घेतलेले आहेत. मी डायरेक्टच मुगाची उसळ करणार आहे. कांदा छान भाजल्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा सुकं खोबरं बारीक केलेलं, चवीनुसार मीठ, हे सर्व टाकून आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता भिजवून घेतलेले मूग टाकायचे आहेत. हे मूग सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनिटं कांद्यासोबत या मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. त्यामध्ये आता गरजेनुसार पाणी ओतायचं. मूग शिजतील एवढ्या प्रमाणात पाणी ओतायचं आहे. मूग पटकन शिजले जातात, त्यामुळं जास्ती पण पाणी ओतायचं नाही, नाहीतर उसळीचा एकदम लगदा होतो. कोणत्याही कडधान्याची उसळ मोकळी सळसळीतच खायला छान वाटते. एकदम लगदा झाला तर ती उसळ खाल्ल्यासारखं वाटतच नाही. यावरती झाकण लावायचं आणि एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती ही उसळ शिजवून घ्यायची आहे. हा पाच ते सात मिनिटांनंतर उसळ छान शिजलेली आहे आणि यात जे पौष्टिक गुणधर्म आहेत ते तसेच राहिलेले आहेत. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या प्रकारे हे उसळ केलेली आहे. तयार आहे मुगाची उसळ. आता थालीपीठाची तयारी करायची. त्यासाठी एक चमचा जिरे, एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल, फक्त पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. हे सर्व आता वाटून घेतलेलं आहे. या ठिकाणी आता हा जो बारीक करून घेतलेला ठेचा आहे तो ठेचा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. या ठिकाणी थालीपीठासाठी मी भाजणी घेतलेली आहे. ही घरीच भाजणी बनवलेली आहे. यासाठी या वाटीने दोन वाट्या मोजून थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे. आता यामध्ये जे सर्व जिन्नस घेतलेले आहे ते सर्व मसाले टाकून घ्यायचे. जो बनवलेला ठेचा आहे तो ठेचा टाकला, बारीक चिरलेली कोथिंबीर, नंतर पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्याने थोडेसे मिक्स करून घ्यायचे. हे प्रमाण दोन वाटी थालीपीठाच्या भाजणीसाठी आहे. जर तुम्ही थालीपीठाची भाजणी कमी घेतली किंवा जास्त घेतली तर बाकीच्या साहित्याचं प्रमाण सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. हे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर आता थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आणि हाताने छान पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं बाउलमध्ये मळता येत नसेल तर परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये जरी हे मळून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे अशा प्रकारे छान आता पीठ एकसारखं मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं. जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्टही नाही, मध्यम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. यावरती आता झाकण लावायचं आणि एक पाच ते सात मिनिटं असं झाकून ठेवायचं. पाच ते सात मिनिटानंतर पहा पीठसुद्धा छान भिजलेलं आहे, एकदम मऊ असं पीठ झालेलं आहे. आता याची थालीपीठ बनवायला घेऊयात. त्यासाठी पोळपाटावरती एक सुती कापड टाकायचं. या ठिकाणी मी सुती रुमाल घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि जे पीठ मळून घेतलेलं आहे त्यातलं एक छोटा गोळा घ्यायचा, हाताने त्याला असं गोल करून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्र मोठ्या आकाराचं किंवा छोट्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात हे पीठ घ्यायचं. एकसारखा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये बघून ही कृती तुम्ही व्यवस्थित करू शकता. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी न चुकता व्यवस्थित थालीपीठ बनवू शकाल. पिठाचा गोळा पोळपाटावरती ठेवायचा, पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आता लाटण्याला सुद्धा पाणी लावून घ्यायचं. या ठिकाणी तेल वगैरे काही लावायचं नाही, पाणी लावायचं म्हणजे हे पीठ लाटण्याला चिकटत नाही. आणि हलक्या हाताने असं थोडं थोडंसं हे थालीपीठ लाटून घ्यायचं आहे. फक्त लाटण्याला पाणी सतत लावत राहायचं आणि पोळपाटसुद्धा जर तुम्हाला लाटता येत नसेल तर फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पहा अशा प्रकारे थोडंसं लाटून झाल्यानंतर आता हाताला पाणी लावायचं आणि हाताने असं पूर्ण हे थालीपीठ पसरून घ्यायचं आहे.
सर्व बाजूने एकसारखं थालीपीठ होतं, जाड पातळ असं राहत नाही. हाताच्या साहाय्याने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे थालीपीठ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कृती पूर्ण करायची आहे. पहा, असं सर्व बाजूंनी व्यवस्थित झालेलं आहे, कुठेही जाड नाही किंवा पातळ नाही. फक्त सतत पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हाताला सुद्धा पीठ चिकटत नाही. या ठिकाणी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. तव्याला तेल लावायचं म्हणजे थालीपीठ खाली चिकटणार नाही. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रुमाल असाच उचलायचा आणि या तव्यावरती आता हे थालीपीठ टाकायचं आहे. त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि बोटाच्या साहाय्याने असे थालीपीठाला छिद्र पाडून घ्यायचे. कडेने सुद्धा पाणी सोडायचं आणि आता अलगद हा रुमाल आहे तो बाजूला काढून घ्यायचा. बाजूने आता थोडंसं तेल सोडायचं. मध्ये जे छिद्र पाडलेत बोटाने त्याच्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं म्हणजे थालीपीठ सर्व बाजूंनी छान भाजलं जातं. थालीपीठ करत असतानाच त्याचा वास एकदम खमंग सुटलेला आहे. यावरती आता झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटं मध्यम आचेवरती हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि हलक्या हाताने अगोदर हे थालीपीठ मोकळं करून घ्यायचं, कारण सुरुवातीला पहिलं थालीपीठ जर असेल तर ते चिकटण्याची शक्यता असते, तवा तेलकट झालेला नसतो त्यामुळे. पहा, थालीपीठ असं पलटी करून टाकायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीचं थालीपीठ थोडंसं चिकटू शकतं, नंतर तवा जसा तेलकट होईल तसा अजिबात थालीपीठ चिकटणार नाही. पहा, दोन्ही बाजूनी खमंग असं थालीपीठ भाजून झालेलं आहे. तयार आहे खमंग आणि पौष्टिक थालीपीठ आणि त्यासोबत मुगाची उसळ, दही आणि कांदा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.